ढासला येथे सुनील कोटकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. बदनापूर तालुक्यातील ढासला येथे झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील कोटकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे उपक्रम राबवण्यात आले. मराठवाडा छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांनी हे उपक्रम राबवले आहेत. अशोक नाईक हे सतत बदलापूर तालुक्यातील व सर्कलमधील सर्व गोरगरीब जनतेसाठी प्रशासनाच्या सर्व स्कीमा राबवत असतात. प्रशासनाचे घरकुल योजना असो, शेतकरी असेल, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवतात. गोरगरिबांचा नेता म्हणून अशोक नाईक यांची ओळख आहे. शेतकऱ्यांसाठी रस्ता रोको आंदोलन असेल, अशा अनेक कामांमध्ये पुढाकार घेऊन गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देतात. अनिल भालेराव, प्रतिनिधी, News loknayak.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत ढासला या ठिकाणी. ढासला या ठिकाणी झुंजार छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनीलजी कोटकर सर यांचा अ, वाढदिवस झालेला आहे आणि या वाढदिवसानिमित्त झुंजार छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्री अशोक नाईक यांनी विविध कार्यक्रमाचे उपक्रम या ढासला या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजेच अ, अशोक नाईक हे ढासला परिसरातील संपूर्ण परिसरातील सर्व शेतकरी अ, गावकऱ्यांसाठी अ, सतत झटत असतात आणि वारंवार त्यांचे काही ना काही प्रोग्राम कार्यक्रम या ढासला सर्कलमध्ये असतात. ते आपल्यासोबत आहेत. नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. अ, या ठिकाणी अ, सुनीलजी कोटकर सर यांचा वाढदिवस झालेला आहे. त्या संदर्भात आपण अ, विविध कार्यक्रम राबवलेले आहेत. काय सांगाल या संदर्भात?
सुनील कोटकर पाटील झुंजार छावाचे अध्यक्ष आहेत. ते असं व्यक्तिमत्व आहे, तर इथल्या कार्यकर्त्यापासून तर दिल्लीतल्या नेत्यापर्यंतची ज्याही अडचणी आहेत त्या पूर्णपणे पार पाडतात. आणि ते हे असं व्यक्ती व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरातच राज्यभरात पूर्णपणे उप उपक्रम राबवले जातात. कुणी कुणी अन्नदान करत आहे तर कुणी रक्तदान शिबिर करत आहे, म्हणजे अनेक आपापल्या लेवलवर आपापल्या पद्धतीने उपक्रम राबवतात. जसं मी आधार कॅम्प घेतला अशा पद्धतीने. तर अशा व्यक्तीचे अठरा पगड जातीला घेऊन चालणाऱ्या अशा व्यक्तीचं व्यक्तिमत्व जे आहे तर त्या व्यक्तीसाठी आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
या आधार कॅम्पमध्ये किती लोकांचं किती म्हणजे विद्यार्थ्यांचं समाधान झालं असं वाटतं तुम्हाला? आधार कॅम्प घेतलेला आहे.
जवळपास एकशे अडतीस लोकांनी या सगळ्या पंचक्रोशीत लोकांनी ज्यांच्या अडचणी होत्या, आधार कार्ड नवीन बनवणे किंवा नावाची प्रॉब्लेम म्हणजे ज्यात चुकी होती त्या दुरुस्त केल्या आणि अपडेट म्हातारे वगैरे लोक होते ना, बँकेला दहा किलोमीटर सहा किलोमीटर बाहेर जावं लागतं, तर त्या लोकांनी घेऊन ते सगळं उपक्रम म्हणजे अपडेट करून घेतलं, त्यामुळे त्यांच्याही मनाला शांतता.
काही दिवसापूर्वी आपण बदलापूर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू केला होता आणि आता मध्यंतरी अं, गेवराई ग्रामीण बँक आहे त्या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलं होतं अं, शेतकऱ्या संदर्भात केवायसी काहीतरी होत होती.
काय सांगता?
विषय असा होता की एक दोन वर्षापासून लोक केवायसी साठी केवायसी साठी आधार लिंकसाठी आणि अपडेटसाठी बँकेत सारखी चक्रा मारत होते लोक. तर व्हायचं काय की त्यांनी घेतला कागद की ठेव, घेतला कागद की ठेव, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ती गर्दी जमा झाली होती. आधार कार्ड म्हणजे सॉरी केवायसीच नाही, आपला लाडकी बहीण योजना चालू झाली आणि त्याची गर्दी साचली. त्याच्यामध्ये झालं काय की यांनी अगोदर जर कामं केली असती तरी एवढी गर्दी झाली नसती आणि या लोकांना हे प्रॉब्लेम आले नसते. म्हणून तिथे ते निवेदन देऊन त्यांना ते त्यांना बोलून त्यांनी ते आठ दिवसात हे सगळे कामं करून घेतले. त्यांनी त्यांना वेळ दिला होता सात ते दहा त्यांनी काम केले, सकाळी सात ते संध्याकाळच्या रात्रीच्या दहा वाजेपर्यंत.
आता काम मार्गी लागले.
हो.
धन्यवाद. या ठिकाणी अशोक नाईक हे परिसरामध्ये विविध शेतकऱ्याचे असतील, गोरगरिबाचे असतील, घरकुला संदर्भात विविध कार्यक्रम अ, करीत असतात आणि ते सतर्क आहे या ठिकाणी दिसून येत आहे. धन्यवाद. न्यूज लोकनायकसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.